श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, राहू ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे व्यक्तीचे नशीब पालटू शकते, तर काही राशीच्या लोकांना संकटाचा सामनाही करावा लागू शकतो. त्यामुळे 2025 पर्यंत कोणत्या राशीच्या लोकांचे नशीब पालटणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सर्वात पहिली रास आहे वृश्चिक रास. या राशीच्या लोकांसाठी 2025 हा कालावधी खूप चांगला असणार आहे. त्यांना नशिबाची साथ मिळेल. आर्थिक फायद्याचाही योग आहे. नवीन वर्षात उत्पन्नात वाढ होईल. काही वर्षांपूर्वी जर कुणाला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळतील आणि 2025मध्ये या लोकांच्या कुटुंबात शांतता राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी राहूचे मीन राशीत असणे हे खूप फायदेशीर राहणार आहे. व्यापारात वाढ होईल आणि 2025मध्ये आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरीमध्ये वरिष्ठांची साथ मिळेल. दाम्पत्य जीवनात मधुरता येईल. परदेशात ट्रिपसाठी जाऊ शकतात. वृषभ रास. या राशीच्या लोकांना 2025मध्ये खूप मोठा आर्थिक फायदा होणार आहे. यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. समाजात मान वाढेल. अडकलेले पैसे परत मिळतील. धार्मिक कार्यात रुची वाढेल आणि परदेशात यात्रेचा योग तयार होईल.